हा सर, बोला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण काय प्रतिक्रिया देऊ इच्छिता?
नमस्कार, मी विशाल काबदे, जिल्हा संपर्क प्रमुख, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य. आम्ही अ, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा या कार्यालयाकडे श्री संजय तुबाकले साहेबाकडे आम्ही अ, घरकुल लाभार्थ्यांसंदर्भात जो काही लोहा तालुक्यामध्ये आरेरावीचा प्रश्न येतोय आणि लाभार्थ्यांकडून अ, बोगस अ, कागदपत्र आधारे वाटप होते त्यांचं अनुदान आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडून पैशाची अ, उ- उकळण होत आहे. या संदर्भात सी ओ मॅडमनी जे पत्र काढलं होतं त्यांना त्या संदर्भात बोलण्यासाठी गेलो असता त्यांनी आम आमच्याशी आरेरावीची भाषा वापरली. आयुक्तांकडे जा, मिनिस्टरकडे जा, आमची काही होत नाही असे बोलत असताना ते स्वतः ऑनलाईन गेम खेळत होते, रमी खेळत होते. त्याचबरोबर तोंडामध्ये त्यांचा गुटखा होता. हे हे शासकीय अ, कर्मचाऱ्याला अशोभनीय वर्तन होतं. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेब, सी ओ मॅडम, आयुक्त साहेब खंडपीठ आयुक्त साहेब अ, छत्रपती संभाजीनगर यांना सुद्धा निवेदन दिलं होतं. त्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे आम्ही तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला होता. ज्यावर आता नुकतंच अ, वजिराबादचे पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला नोटीस देऊन कळवले आहे की एकशे सहासष्ट लागू झालेली आहे, त्यावर तुम्ही उपोषणास बसू नये आणि अ, उपोषणाला बसायचा विचार असेल तर सतरा ऑगस्टपासून बसू शकता असे त्यांनी आम्हाला कळवल्यामुळे तेरा ऑगस्ट आम्ही उपोषण रद्द करत आहोत आणि सतरा ऑगस्टपासून आम्ही पुन्हा उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो, त्यांची भेट झाली नाही.
आपलं नाव?
विशाल प्रल्हादराव काबदे.